नमस्कार. आज आपण ज्या स्रोतावर विचार करणार आहोत त्याचं नाव आहे जीवन एक शर्यत, सत्य आणि मुक्तीचा शोध.
हं.
हा स्रोत आहे ना, तो आपल्या नेहमीच्या जगण्याकडे एका वेगळ्या नजरेतून बघायला मदत करतो असं मला वाटतं.
हो, नक्कीच.
म्हणजे कल्पना करा की जन्मापासून आपण एका शर्यतीत आहोत, धावतोय.
हो.
अनेक जण दिशा दाखवतात, पण पण धावण्याचं खरं कारण काय ते जरा अस्पष्ट आहे.
बरोबर. एक गोंधळलेली अवस्था आहे, नाही का?
अगदी. तर आजच्या चर्चेत आपण ही शर्यत म्हणजे नक्की काय आहे, आपलं मन यात कसं अडकलंय, सामाजिक व्यवस्था काय करतात आणि यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का, हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हं. हो. चालेल.
सुरुवात या विचाराने करूया की स्रोतानुसार आपल्या प्रत्येकाच्या मनात एक वेगळंच विश्व असतं. म्हणजे जणू काही एक चित्रपट सुरू असतो सतत.
अच्छा.
आणि त्यावर आपलंच एक भाष्य चालू असतं आणि हेच भाष्य मग आपल्या अनुभवांना आकार देतं.
हो, आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे, कारण स्त्रोत म्हणतो की आपलं जे वास्तव आहे ना, ते आपण जे विचार निवडतो, सकारात्मक किंवा नकारात्मक, त्यावरच घडतं.
हां. हां.
आणि मनाची दोन मुख्य कामं पण सांगितली आहेत. एक म्हणजे स्मृती.
म्हणजे भूतकाळाबद्दलचे विचार जे आता येतात.
बरोबर. आणि दुसरी म्हणजे कल्पना, म्हणजे भविष्याबद्दलची विचार.
जे सुद्धा आत्ताच येतात.
अगदी. आणि यामुळे होतं काय की आपण वर्तमान क्षणात नसतोच, सतत भूतकाळ नाहीतर भविष्य.
बरोबर.
आणि मग मन स्वतःबद्दल, इतरांबद्दल सतत कथा रचत राहतं. त्यातूनच तो मीपणा, तो अहंकार, त्याभोवती एक नाटकी जग तयार होतं.
हम्म.
आणि हे आपल्याला अनेकदा वास्तवापासून दूर नेतं, एका अंधारात ढकलतं.
म्हणजे जणू काही आपण अम, एका घनदाट जंगलात रात्री हरवलो आहोत आणि मदतीसाठी सैरभैर धावतोय.
हो, कारण जगण्याचे नियम कुणी स्पष्टपणे शिकवलेच नाहीत.
आणि मग सगळे कसे कळपासारखे एकाच दिशेने धावतात.
बरोबर.
आणि याच संदर्भात स्त्रोत शाळांना सोन्याचा पिंजरा म्हणतो. हे थोडं म्हणजे टोकाचं वाटू शकतं.
हो ना.
हम्म.
पण त्याचा मुद्दा असा आहे की शाळा आपल्याला एका साच्यात बसवते.
हां, आणि व्यवस्थेविरुद्ध प्रश्न विचारण्यापासून थांबवते.
बरोबर. मग लोकशाही आणि स्वातंत्र्य हे पण म्हणजे वरवरचे शब्द वाटू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे.
कारण आपण सगळे नकळतपणे एका अशा मॅट्रिक्समध्ये अडकलो आहोत, म्हणजे कोणती तरी अदृश्य पण शक्तिशाली व्यवस्था
हो, जिथे काही मूठभर लोकांचे निर्णय
आपल्या सगळ्यांवर परिणाम करतात.
अगदी. आणि मग ते घर, गाडी, लग्न, मुलं याच चौकटीत स्थायिक होणं हेच ध्येय बनवलं गेलंय.
हो. हं.
पण प्रश्न उरतोच की या एका मौल्यवान आयुष्यातून खरंच हेच हवंय का?
आणि गंमत म्हणजे जेव्हा कोणी या व्यवस्थेतील उणीवांवर किंवा अमानुषतेवर बोट ठेवतं, तेव्हा त्याला सहजपणे षडयंत्र सिद्धांतवादी किंवा काय म्हणतात त्याला कॉन्स्पिरसी थिअरिस्ट म्हणून बाजूला सारलं जातं.
हां. हो, हे पण नमूद केलंय स्रोतामध्ये. म्हणजे सत्य मांडणं किंवा वेगळा विचार करणं कठीण होऊन बसतं.
बरोबर. वेळेचं भान इथे खूप महत्वाचं ठरतं. आपल्याला वाटतं आयुष्य खूप मोठं आहे.
पुन्हा मिळेल असं वाटतं कदाचित.
हो.
पण स्रोत आठवण करून देतो की आपल्याकडे पृथ्वीवर सरासरी फक्त चार हजार आठवडे आहेत जगण्यासाठी.
चार हजार आठवडे फार नाहीयेत.
नाही, जे काही करायचं आहे त्यासाठी फार वेळ नाही आपल्याकडे. त्यामुळे सध्याच्या व्यवस्थेवर अवलंबून न राहता जगण्याचा एक वेगळा मार्ग शोधण्याची गरज आहे. कारण
कारण स्रोत म्हणतो की या व्यवस्था सामान्य माणसाची खऱ्या अर्थाने काळजी घेत नाहीत.
आणि नफा मिळवण्यासाठी अनैतिक मार्गांचा वापर करतात, ज्यामुळे विषमता वाढते.
बरोबर. आणि म्हणूनच जगात क्रांती करण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल घडवण्यावर हा स्रोत जास्त भर देतो.
अच्छा, सुरुवात स्वतःपासून.
हो, पहिली पायरी म्हणजे हे स्वीकारणं की आपल्या नेहमीच्या जगण्यात म्हणजे काहीतरी बेसिक चूक आहे.
हं.
उपाय म्हणून लहान स्वयंपूर्ण समुदायांची कल्पना मांडली आहे.
स्वयंपूर्ण समुदाय म्हणजे कसे?
म्हणजे जिथे लोक स्वतःच्या गरजांसाठी उत्पादन करतील. हाताने बनवलेले साबण, शॅम्पू, मध, खादीचे कपडे अशा साध्या नैसर्गिक वस्तू.
अच्छा, आणि एकमेकांना मदत करतील.
हो, वस्तूंची देवाणघेवाण करणं, रसायनमुक्त, निसर्गाच्या जवळ असलेलं जीवन जगणं.
स्वतःचं अन्न स्वतः पिकवणं.
अगदी. गायी पाळणं, कोंबड्या पाळणं, म्हणजे दूध, तूप, अंडी मिळतील. जगण्यासाठी आणखी काय हवंय?
हं.
यालाच स्रोत खरा धर्म आणि खरं स्वातंत्र्य म्हणतो. म्हणजे व्यवस्थेवर कमीत कमी अवलंबून राहणं.
आणि मग यात एक आध्यात्मिक पैलू पण आहे नाही का? आपलं शरीर स्पंदनं उत्सर्जित करतं, आपले विचार, हेतू ते विश्वात तरंग निर्माण करतात.
हो, हा खूप खोल विचार आहे. आणि हे तरंग म्हणजे फक्त भौतिक नाहीत.
अच्छा.
स्रोत म्हणतो की प्रत्येक कृती आणि विशेषतः त्यामागचा हेतू एक तरंग निर्माण करतो आणि तो शेवटी आपल्याकडे परत येतोच.
म्हणजे कर्माचा सिद्धांत.
हो, पण याला वेळ लागू शकतो, कारण हे कर्म फक्त शरीराचं नाही तर आत्म्याचं मानलं गेलं आहे. ब्रह्मांड आपले विचार, आपले हेतू, अगदी आपल्या मनातल्या सूक्ष्म भावना.
सगळं जाणतं.
हो, आणि त्यानुसार कर्माचं फळ मिळतं अशी ही संकल्पना आहे. पण आपण आपण आपल्याच मनात इतके हरवलेलो असतो की याकडे आपलं लक्षच जात नाही.
तर आजच्या या चर्चेतून आपण जीवनाच्या या तथाकथित शर्यतीकडे, आपल्या मनाच्या खेळाकडे, सामाजिक चौकटींच्या मर्यादांकडे.
हं, आणि एका साध्या निसर्गाच्या जवळ जाणाऱ्या स्वयंपूर्ण जीवनातून मुक्ती शोधण्याच्या संभाव्य मार्गाकडे पाहिलं.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार नक्की करायला हवा.
कोणता?
जर आपले विचार आणि आपले हेतू खरोखरच आपलं वास्तव घडवत असतील आणि विश्वात तरंग निर्माण करत असतील, तर आज अशी कोणती एक लहानशी मानसिक कथा किंवा कोणता एक विचार आपण बदलू शकतो, ज्यामुळे या जीवनाच्या शर्यतीतला आपला जो अनुभव आहे तो थोडा वेगळा, अधिक अर्थपूर्ण व्हायला सुरुवात होईल.
हम्म.